नमस्कार, आज आपण बनवणार आहे चिकनची रेसिपी. चला मग बघूया. पातेल्यात तेल टाकले 2 चमचे. आता आपण कांदा टाकून घेऊ. मीडियम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. आता चांगला तळून घ्यायचा बघा कांदा. हे 0.75 किलो चिकन आहे. आता आपण त्याला मीठ हळद चांगली लावून घेऊ. 1 चमचा हळद टाकली बघा. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळद मीठ टाकली. आता आपण मिक्स करून घेऊ ह्याला. कांदा चांगला तेलात तळून घ्यायचा, लाल भाजून द्यायचा बघा. आता आपण टमाटे टाकून घेऊ आणि अर्धा टमाटर टाकू आणि ते बी चांगलं तेलात तळू टमाटर. कांदा आणि टमाटो चांगलं तळून घेतले बघा. आता आपण हे चिकन टाकून घेऊ. असं चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे पाणी सुटतं. झाकून ठेवती. एवढे फुटाणे घेतलेत बघा, आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ फुटाणे. आता आपण खोबरं भाजून घेऊ. चांगलं खरपूस खोबरं भाजून घ्यायचं. आपण थोडंसं तेल टाकून घेऊ त्यात, तेलात भाजून घेऊ आता. आता बघा चांगलं भाजलंय. आणि त्यात आलं टाकून घेऊ. 1 इंच आलंय, आलं टाकून घेऊ, लसूण टाकू आणि भाजून घेऊ. आता आपण काढून घेऊ, मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. कसं पाणी सुटलंय बघा चिकनला आता, आणि काय पाणी ओतलेलं नाही त्यात, आणि त्यातच शिजवून देऊ चांगलं आणि झाकून ठेवू. आता आपण ह्यात कोथिंबीर टाकून घेऊ.
मी पण तेच म्हणतोय ना.
कोथिंबीर टाकून बारीक करून घेऊ. वाटण आहे बघा आता ही आपण मिठाच्या ह्यात थोडंसं टाकू.
मी अजून बनवणार का?
आता हे पाणी ओतून घेतो
ये हो, ये.
आणि आता वर पाणी ठेवून घेऊ. आणि शिजलंय बघा चिकन. आता आपण भाजी करून घेऊ. तेल टाकले कढईत, आपल्या अंदाजानेच टाका, मी जरा जास्तच टाकले तेल. आणि आता त्यात फुटाण्याचं पीठ टाकून घेऊ. मग अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं फुटाण्याचं पीठ टाकून घेऊ. असं चांगलं हलवून घ्यायचं बघा. मग अशी वाटून घेतलेलं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे आपण ह्यात टाकून घेऊ. चांगलं तळून द्यायचं मीडियम गॅसवर. आता ही सुहाना मटन मसाला टाकून घेऊ त्यात आणि ही घरकुल मसाला आणि हे लाल तिखट आहे घरचं काळ मसाला, आपल्या अंदाजाने टाकून घ्यायचा. मी टाकलाय 1.5 चमचा. आणि चांगलं हलवून घ्यायचं. मी काय एवढं मसाला घालत नाही, एवढंच टाकते. चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यात पाणी ओतून घ्यायचं बघा. आणि चांगलं शिजवून द्यायचा मसाला, पाणी ओतून चांगला शिजवायचा. ही आहे तरी पावडर, एवढी काय टाकायची नाही, आपला अर्धा चमचा तरी पावडर टाकली बघा. चांगलं शिजवून घ्यायचा पण. आणि मी काय टमाट्याची आणि कांद्याची काय गिरवी घालत नाही, असंच टाकत असते बघा. अशी भाजी करून बघा कशी छान लागते. ही गावाकडची पद्धत आहे. आता ह्याला कसं तेल सुटलंय चांगलं. आणि आता आपण ह्या भाजीत टाकून घ्यायचं.
तरी आली बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली कशी नाही. आणि लई पण पातळ नाही आणि लई पण अशी ही नाही, म्हणजे आपली भाकर चुरून खायासारखी केली.